हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि विजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो सकाळी आमचं सगळं आता आवरून वगैरे झालं आणि आमचं जेवण पण झालं दुपारचं, कारण मग म्हटलं की आता लवकर, आणि आज लवकर जेवण झालं खरं तर, कारण घराची पूर्ण साफसफाई करायची आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की उद्या आपल्याकडे आहे संक्रांतीचा हळदी कुंकू, तर त्याच्यासाठी सगळी घराची साफसफाईसुद्धा करायची आहे आणि अजून डेकोरेशनसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर आज फायनल डेकोरेशन आज आपण करणार आहोत आणि फा डेकोरेशन कसं करणार आहोत सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता पटकन आपण घर आवरायला घेऊया आणि त्याच्यानंतर डेकोरेशन करूया. सगळं कॉस्मेटिक वगैरे सगळ्या ज्वेलरी वगैरे याच्यात ठेवून झालेले आहेत आणि इथला पसारा तर तुम्ही बघूच शकता, भरपूर पसारा आहे. आता तो हळूहळू आवरते मी. तर तेवढ्या याच्यात ना मला ना दोन नेलपेंट सापडल्या. तुम्ही म्हटलं की आता छान नेलपेंट पण लावून घ्याव्या पटकन, आता निघालेच आहे तर, कारण असा वेळ वेगळा असा द्या निघतच नाही की नेलपेंट वगैरे लावायला. तर चला पटकन मी लावून घेते आणि अजून भरपूर आवरायचं आहे, डेकोरेशनसुद्धा अजून करायचा बाकी आहे. सो चला. आता आमचं डेकोरेशन चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडे ना आता मस्त हे एक आम्ही ना स्पेसच अशी ठेवलेली आहे की जिथे येऊन आम्ही छान फोटोज किंवा व्हिडिओज, रील वगैरे असं शूट करू शकतो. तर आता इथे आपल्याला डेकोरेशन करायचंय. सो हे हार आहेत ना, मी आता कशा पद्धतीने चांगले दिसतील असे बघणार आता आणि मग तशा पद्धतीने लावणार आहे. सो चला आता इथे हे स्ट्रेट तर लावलेले आहेत, अजून मला वाटतं एक दोन तीन आहेत ना, हां तीन आहेत. तर चला हे कुठे लावलं?
थोडा अजून त्या साईडला इकडं घे अजून पूर्ण अजून घे ना इकडं असं. हां, सरळ कर.
सो आता आपलं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तरी खूप जास्त आवडले नाही का? तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, छान झालं.
<laughs> खूप छान झालेलं आहे. तर चला आता डेकोरेशन तर झालेलं आहे मस्तपैकी आणि उद्याची तयारी आता बऱ्यापैकी झालेली आहे. घर क्लीन करून झालेलं आहे. आणि हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा तुम्हाला माझा लुक दिसत असेल, छान छान मस्त अशी रेडी झालेली आहे मी. आणि ही साडी मी तुम्हाला दाखवली होती, तर ही साडी मला विक्रांतने गिफ्ट केलेली आहे. सो तीच घातलेली आहे मी आज. आणि कशी दिसतीये मला कमेंट करून नक्की सांगा. तर सिंपल अशी हेअरस्टाईल केलेली आहे, फक्त क्लिप लावलेला आहे एक, आणि त्याच्यानंतर मोठे इयरिंग्स घातलेत. आणि आता मोठे इयरिंग्स आहेत म्हणून छोटंसं मी काही गळ्यातलं घातलेलं नाही आहे, नॉर्मल आपलं मंगळसूत्र आहे ते. आणि छानसा असा सिंपल मेकअप केलेला आहे फक्त, आणि छान त्याच्यावर मल्टी कलरच्या बँगल्स घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर असा आजचा आहे माझा लुक. आणि कालचं तुम्हाला डेकोरेशन तुम्ही दाखवलंच, काल रात्री आम्ही बसून दोघांनी मिळून डेकोरेशन केलेलं आहे हे. सो चला तर आज आहे आपला हळदी कुंकू, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि माझी बरीचशी तयारी म्हणजे सगळीच तयारी आता करून झालेली आहे. खरं तर सकाळी सात वाजता उठून मी मस्त तयारी करून ठेवलेली आहे. तर काय काय तयारी केली मी तुम्हाला दाखवते. तर इथे छान असं टेबल वगैरे दिलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवलं होतं की हे लोकरीचं मॅट टाकलेली आहे त्याच्यावर छान. आणि या साईडला इथे पूजेचं आपलं हळदी कुंकूसाठीचं ताट पण रेडी आहे. एका ह्याच्यात आपले तिळगुळ वडे आहेत, एका ह्याच्यात तिळगुळ जो हलवा असतो तो आहे, हळदी कुंकू असा आहे. सो हे सगळं मी आता इथे ठेवणार. आणि वाण तर जे मी इंडियाला दिलं होतं, इंडियाच्या ज्या फॅमिली फ्रेंड्स वगैरे होते त्यांना दिलं होतं, तेच इथे सुद्धा मी देणार आहे. तर ते सुद्धा काढून ठेवलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता इथे असे वेगवेगळ्या कलरमध्ये छान बटवे आहेत. सो हे हेच मी वाण देणार आहे सगळ्यांना. इथे आता इथे ठेवलं आहे. विहिकाचं तिळगुळ खाणं चालू आहे. हा ना विहिका, काय खाते तू? तिळगुळ खातीये.
आणि मिहिकाचा पण लुक मी तुम्हाला दाखवते. तिने पण मस्त असा क्यूट फ्रॉक घातलेला आहे. तिचं सगळं लक्ष तिळगुळ घालण्यात आहे. पप्पांना दाखव ना मिहिका, सगळ्यांना दाखव तुझा लुक.
हाय.
हाय कर, हाय कर.
हाय विका.
तर आता दोन तीन फ्रेंड्सना मी बोलवलेलं आहे, कारण इथे एवढी जास्त थंडी आहे ना, तर सगळ्यांनाच बोलवणं पॉसिबल नाही, सगळे येणं पण शक्य नाही खरं तर. पण माझ्या काही खास मैत्रिणी आहेत, दोन तीन जणी आहेत, त्यांना बोलवलेलं आहे. तर त्याच त्यांची आल्यानंतर मी तुम्हाला ओळख करूनच देईल. तर आता वाजलेले आहेत बरोबर बारा, नाही बारा वाज साडेबारा वाजले, साडेबारा वाजलेले आहेत.
साडेबारा.
आणि खरं तर सगळ्यांना टायमिंग दिलाय एकचा, तर आता येतच असतील ते सगळे. सो चला, आणि त्यांना सगळ्यांना लंचमध्ये मी काय देणार आहे, तर सकाळी उठून मी मस्त अशी पावभाजी केलेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशी पावभाजी झालेली आहे. तर ही पावभाजी केलेली आहे, प्लस गुलाबजाम सुद्धा आहेत. तर गुलाबजाम हे आम्ही बाहेरूनच माग आणलेले आहेत. सो गुलाबजाम आहे हल्दीरामचे, आणि बाकी पाव वगैरे ते मग आल्यानंतर गरम गरम छान गरम करून देता येतील सगळ्यांना. सो असं सगळं आहे. तर चला, सगळे येतच असतील आणि आल्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते. या या हाय,
हॅलो हॅलो
या या. ती पण बोलत या या.
हो हॅलो विका, कशी आहे तू?
कोण आहे का? छान छान.
A few moments later.
तर आता सगळ्या माझ्या फ्रेंड्स आलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता, इथे छान सगळे बसलेले आहेत. आणि आता मी त्यांना हळदी कुंकू देणार आहे आणि सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देते. तर नाही नाही सगळ्यांची ओळख. तर बऱ्याच जणांना तुम्ही व्हिडिओज मध्ये बघितलं असणार आहे, जसे रीना, रीनाला बघितलंच असेल आपल्याला नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. सो ती आहे आणि त्याची मुलगी तिथे आहे बसलेली.
Say hi. There, there.
Say hi.
हम्म?
आणि इकडे आहे शेफाली. तर यांचं पण You <laughs> so यांचं पण युट्यूब चॅनल आहे आणि स्वीडनचे सगळे व्हिडिओज ते बनवत असतात, खूप छान छान व्हिडिओज असतात.
नमस्ते.
तर ती आहे Shefali, The Rathi family म्हणून त्यांचं चॅनलचं नाव आहे.
The Rathi family. प्रमोट
आणि ही आहे इथे स्नेहल. तर स्नेहल पहिल्यांदाच आलेली आहे आणि ती खरं तर खूप लांबून आलेली आहे, बऱ्याच लांबून आली आहे. तर त्या thank you so much त्याच्यासाठी की तेवढं लांबून आली. आणि इकडे आहे अक्षया. तर अक्षयाला तर तुम्ही स्वित्झर्लंडच्या व्हिडिओमध्ये सगळ्या बघितलंच असणार आहे, त्या आमच्याबरोबर होते स्वित्झर्लंडला. सो ही आहे अक्षया. तर चला आता पटकन मी सगळ्यांना हळदी कुंकू देऊन घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हॅपी संक्रांत हो गई, हॅपी संक्रांत.
<laughs> होय, हिला पण लाव.
हो तुला पण लावते थांब.
जा जा, उतर मग खाली. तिथं बस, तिथं बसायचं मग लावणार. जा बस, जा बस, जा ना बस.
Oh, so cute.
आगा हा जा आता साईडला.
उसको भी लगाया सब, जो लोग मुझे लगाते हैं ना वो बोलती है मेरे को भी लगा.
हमारे बोलते हैं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. कितना गोड बोलेगी.
हाँ हाँ, अरे नहीं नहीं, वो वैसा रहता है.
हाँ, वैसा रहता है.
हाँ,
तो
आपको मैचिंग चाहिए क्या?
हाँ.
नहीं नहीं, अच्छा अच्छा, अरे नहीं, वो मेरा है, मुझे मेरा ही चाहिए, मैं अपना नहीं दूंगी उनको.
नहीं नहीं, अगर
वैसे ये होता क्या है अंदर? उसमें ऐसे गिफ्ट पर्स है. अच्छा, नहीं, पूजे घर में रखना होगा मुझे.
सो इथे हळदी कुंकू आणि वाण देऊन झाल्यानंतर आम्ही सगळे छान मस्त गप्पा मारत बसलो. तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त. आणि भरपूर जणी आता इथे खूप जुन्या जुने जुने होते, म्हणजे अगदी पाच ते सहा वर्ष झाले त्यांना स्वीडनमध्ये राहून. सो ते सगळं मग त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करत होते की कसं आहे, काय आहे. तर भरपूर साऱ्या गप्पा झाल्या, खूप छान वाटलं एकत्र इतक्या दिवसांनी आम्ही भेटलो त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता मी तिथे फोटोज वगैरे काढले, थोडेसे व्हिडिओज काढले, रील्स काढले आणि का माझे काही रील्स आहेत जे तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम I डीवर दिसतीलच. सो तुम्हाला जर माझे रील्स बघायचे असतील तर नक्की इंस्टाग्राम I डीला फॉलो करा आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि चॅनलवर सुद्धा आहे. तर आता सगळ्या मैत्रिणी घरी गेल्या आणि इतका छान झाला आपला हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि तुम्ही बघितलाच असेल, तुमच्याबरोबर मी तो सगळा शेअर केला. आणि आता इतकं दमल्यासारखं झालंय ना, सकाळी लवकर उठलेली आहे तर आता इतकी झोप येते. तर आता आम्ही छान जेवण करून घेणार आणि नंतर मस्त आराम करणार. आणि सगळे फ्रेंड्स जे कोणी बघत असतील माझे आज आले होते, रीना, शेफाली, अक्षया आणि स्नेहल, सगळ्यांना thank you so much. तुम्ही एवढे छान वेळ काढून आले आणि खूप छान वाटलं. तर चला, असा होता आजचा माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye कर.
Bye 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 bye.
Bye.
See you.
See you.
Flying kiss.